नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.
सिंधुदुर्ग जिल्ह्यात शनिवारी सायंकाळपासून पावसाचा जोर वाढला असून नदी नाले दुथडी भरून वाहू लागलेत. धरणांच्या पाण्याची पातळीसुद्धा वाढली असून धरणाच्या आणि नदीकाठच्या गावांना प्रशासनानं सतर्कतेचा इशारा दिला आहे. हवामान खात्यानं सुद्धा येलो अलर्ट जाहीर केला असून नागरिकांनी सतर सतर्क राहण्याचा इशारा देण्यात आला आहे. ठिकठिकाणी पाणी साचलं असून अजूनही नद्यांनी धोक्याची पातळी ओलांडली नसली तरी पावसाचा जोर कायम राहिल्यास नद्या धोक्याची पातळी ओलांडून वस्तीमध्ये पाणी शिरण्याची शक्यता आहे. पावसाळा सुरू झाला असला तरी बरेच दिवस पावसानं जोर धरला नसल्यामुळे शेतीची कामं काहीशी रेंगाळली होती. मात्र कालपासून सुरू झालेल्या पावसामुळे शेतकरी राजा सुखावला आहे. हवेत सुद्धा गारवा निर्माण झाला असून खऱ्या अर्थानं पावसाळा सुरू झाल्याचं बोललं जात आहे. पाहुयात सिंधू रिपोर्टर लाईव्हच्या टीमनं पाठवलेली जिल्हाभरातली ही पावसाची व्हिज्युअल्स.
परतच घे, परतच व्हिडिओ. वर घ्या. काय म्हणतो बघूया जरा. होय होय होय, तुळशी काढणार का? नाही.
बोले बसा बाहेर.
चलो चलो.
आज आंब्रड येथे अ, मुसळधार पाऊस अ, झालेला आहे. कालपासून सुरू असलेल्या पावसात पूर्ण संपूर्ण अ, अ, पाऊस आंब्रड गाव हे पाण्याखाली गेलेलं आहे. लोकांच्या शेतीचे बहुत अ, खूप नुकसान झालेलं आहे. अशा शेतीचा तरवा वाहून गेलेला आहे अ, आणि त्या गाड्यांचे येण्या जाणं पण बंद आहे. नदीच्या पुलावरती खूप पाणी असल्यामुळे अ, लोकांची रहदारीचं प्रमाण नाही आहे. गाड्या, शाळेतल्या मुलांचे, कामावरती जाणाऱ्या लोकांचे अ, खूप अ, नुकसान झालेलं आहे.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.